झाडाचे जे अन्न आहे ते जीवाणूंच्या माध्यमातून शिजवून मिळवलं जातं. झाडाला अन्न घेता येत नाही जमिनीतनं डायरेक्ट, रासायनिक स्वरूपातलं घेता येतं, सेंद्रिय स्वरूपातलं घेता येत नाही. तर झाडाला अन्न द्यायचं म्हणजे काय द्यायचं, तर जीवाणूंचं पोषण चांगलं होईल असे कुठले तरी घटक त्याच्यामध्ये ठेवायचे. म्हणजे काय, तर झाडाची पडलेली पानं, मेलेल्या फांद्या, सेंद्रिय घटक, सेंद्रिय खत, शेणखत, गांडूळ खत हे जीवाणूंच्या पोषणासाठी असतं. आणि त्या पोषणासाठी त्याच्याहून महत्त्वाचं असतं कुंडीतल्या पाण्याचा निचरा. कुंडीतलं पाणी जर बाहेर निघालं नाही त्याला म्हणतात वापसा येते. म्हणजे जीवाणूंच्यासाठी उपयुक्त असलेलं तापमान, ओलावा, प्राणवायू आणि खायला अन्न, सेंद्रिय घटक हे झाडाचं अन्न आहे. मग ते कसं देऊया? आपण कुंडीमध्ये टाकताना थोडंसं कडुनिंबाची पेंड टाकूया, थोडंसं हाडाचा चुरा टाकूया. दर 15 दिवसांनी थोडं एक अर्धा चमचा टाकलं त्या कुंडीमध्ये आणि मिळालं तर झालं खत. दुसरं खत घालायची गरज नाही, ते खत पुरेसं असतं.